नमस्कार, मी आज आपल्याला आमदार कसा असावा ह्याविषयी आपल्याला दोन शब्दामध्ये सांगणार आहे. कारण काल माढा तालुक्याचे लोकप्रिय आमदार अभिजित आबा पाटील यांनी जनता दरबार घेतला होता. त्या ठिकाणी मी लक्ष देत होतो की एकदम बारकाईने आपल्या माढा मतदारसंघातील जे जे कोणाचं रस्त्याचं, लाईटचं, आरोग्य खात्याचं जे जे प्रश्न शेतकरी घेऊन येत होते ते आबा एकदम शांतपणे ऐकून घेऊन अधिकाऱ्यांना फोन करून ते मार्गी लावत होते. की आजपर्यंत आपण तालुक्यामध्ये बघत असताना बऱ्याच शेतकऱ्याच्या रस्त्याच्या, पाण्याच्या, लाईटच्या बरेच प्रश्न आहेत. ते अतिशय शांत ऐकून घेऊन अधिकाऱ्यांना प्रश्न सांगून ते लगेच मार्गी लावण्याचे काम आबा करत होते. आणि हे करत असताना एक उंदरगाव या ठिकाणचं बाळासाहेब साळुंके, आपल्या माढा तालुक्यातील उंदरगाव आहे, ते शेतकरी त्या ठिकाणी आले आणि आबांना सांगितलं की आबा, माझं सिबिल खराब आहे, परंतु मला बँकेमध्ये कर्ज दिलं जात नाही. असं प्रश्न सांगितल्यानंतर आबांनी त्यांना सांगितलं, कुठली बँक आहे? माढ्यातील स्टेट बँक या ठिकाणी आबांनी तिथं येऊन आपण जाऊया, तुम्ही थांबा, एक भेट देऊ त्या बँकेला आणि अधिकारी काय म्हणतात ते बघूया. त्या ठिकाणी आबांनी स्वतः येऊन बँकेच्या मॅनेजर संघ त्यांची काय अडचण आहे, काय वस्तुस्थिती आहे ती ऐकून घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं आपल्याला कर्ज देता येत नाही, सिबिल खराब. तर आबांनी त्या ठिकाणी सांगितलं की आम्हाला मुख्यमंत्र्यांनी त्या कमिटीवर घेतलेला आहे आणि त्या कमिटीवर घेत असतानाही मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे की सिबिल खराब असेल तर शेतकऱ्याचं सिबिल बघायचं नाही, त्याला कर्ज द्यायचं. असं सांगत असताना सुद्धा मॅनेजर थोड्या वेगळ्या पद्धतीनं सांगत होते. तरी आबांनी त्यांना सांगितलं, कुठल्या अधिकाऱ्याला मला बोलावं लागेल सांगा. त्यांनी सांगितलं पंढरपूरच्या अधिकाऱ्यांना बोलावं लागेल. आबांनी त्या अधिकाऱ्यांना फोन लावला, नंतर मुंबईला लावला. असं करत करत दिल्लीपर्यंत आबांनी कॉन्टॅक्ट केलं आणि त्या शेतकऱ्याला जी कर्ज मिळत नव्हतं त्या शेतकऱ्याला कर्ज मिळवून देण्यासाठी आबांनी भारतीय स्टेट बँकमध्ये कंप्लीट 2 तास वेळ घालवून आपल्या शेतकऱ्याचा प्रश्न सोडवला. त्याबद्दल खरोखरच मी आबा तुमचं माढा तालुक्याच्या जनतेच्या वतीनं आम्ही आमदार कसा निवडला त्याचा आज आम्हाला अभिमान वाटतो. कारण एका प्रश्नासाठी आबा 2 तास, मी माझ्या तोंडाचं बोलून सांगत नाही किंवा कुणाचं ऐकून सांगत नाही, मी माझ्या कानाने आणि माझ्या डोळ्यानं बघितलेला काल माढ्यातील प्रश्न आणि त्या माढ्यातील जनता त्या ठिकाणी उपस्थित होते. अगदी 2 तास वेळ दिला, पण त्या साळुंके शेतकऱ्याचा, उंदरगावचे साळुंके यांचा प्रश्न मार्गी लावला. खरोखरच आबा, आज माढा तालुक्याला प्रत्येक प्रश्न आहेत आबा, आपण असंच मार्गी लावावं व आपण मार्गी लावचाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि खरंच आबा, पुन्हा एकदा धन्यवाद देतो की आपण कालचा प्रश्न मार्गी लावला, तो खरोखर आम्ही आमच्या डोळ्यानं बघितला. खूप ते ऐकून बरं वाटलं. असंच आबा प्रत्येक शेतकऱ्याचा आपण प्रश्न सोडवावे अशी आपल्याला विनंती करतो आणि मी माझे 2 शब्द थांबवतो.